ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, शुभवर्तमानामध्ये व अखंड पवित्र शास्त्रामध्ये हृदय एक असं अंग आहे, अवयव आहे, ज्याला मानवीय भावनेचे केंद्रबिंदू म्हणून प्रस्तुत करण्यात आलेले आहे. आणि येशू ख्रिस्त या गोष्टीला एक प्रतिमा सृष्टी म्हणून उपयोग करतो आणि स्पष्ट करतो की मानवीय हृदयातून चांगली गोष्ट सुद्धा निघू शकते, चांगला विचार सुद्धा निघू शकते आणि नकारात्मक व दुष्ट एवं कुटील विचार सुद्धा निघू शकतात. आणि आजच्या शुभवर्तमानात येशू स्पष्ट करतो की आपलं हृदय, आपले अंतकरण शुद्ध असलं पाहिजे. कारण यहुदी लोकांसाठी महत्वपूर्ण काय होते, विशेषरित्या हे परुषी शास्त्री लोकांसाठी, त्यांच्यासाठी शुद्धता म्हणजे बाह्य शुद्धता, शारीरिक शुद्धता, सर्व नियमशास्त्राचे तंतोतंत पालन. येशू या गोष्टीचा विरोध करतो. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, कदाचित आपण दररोज मिसा बलिदानामध्ये भाग घेतो, सर्व संस्कारांमध्ये भाग घेतो, परंतु आपले बाह्य स्वभाव व आपले अंतकरणाचा जो स्वभाव आहे त्याच्यामध्ये तफावत आहे का? या प्रश्नावर मनन करूया. आमेन.